लवंग माहीत नाही अशी व्यक्ती भारतामध्ये मिळणे अशक्य. औषधीदृष्ट्या अतिशय गुणकारी आणि दैविक, वैदिक आणि ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रातही अतिशय महत्त्वाचा असणारा मसाल्याच्या पदार्थामध्ये प्रामुख्याने समाविष्ट असणारी लवंग ही मानवी जीवनासाठी अतिशय उपयुक्त आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लवंगाचे काही चमत्कारी उपाय किंवा तोडगे, जे करून आपण त्यापासून उत्तम लाभ मिळवू शकतो. लवंग आपल्या आरोग्यासाठी सुद्धा अतिशय फायदेशीर ठरते. लवंग एखाद्या पदार्थामध्ये टाकली की त्यामुळे पदार्थाला उत्तम सुगंध येतो. परंतु वैद्यकीयदृष्ट्या देखील ही लवंग अनेक व्याधी आणि विकारांवर सुद्धा अत्यंत गुणकारी असते. लवंगामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल तत्वे आपल्याला सुदृढ बनवण्याचे काम करतात. लवंग ही नैसर्गिकरित्या गरम असते, त्यामुळे सर्दी खोकला झाल्यावर लवंग खाणे अथवा चहामध्ये लवंग टाकून घेणे हे अत्यंत फायदेशीर ठरते. तसेच लवंग खाण्याचे काही उपयुक्त फायद्याबरोबरच अनेक उपायांमध्ये सुद्धा लवंगाचा वापर अत्यंत प्रभावी ठरतो. त्यापैकी पहिला उपाय म्हणजे सायनस. नाकामध्ये जळजळ अथवा सायनसचा खूप त्रास होत असेल तर अशा वेळी लवंगाचा आहारामध्ये समावेश करावा. त्यामुळे सायनस आणि नाकाच्या इतर तक्रारींपासून आराम मिळतो. चेहऱ्यावरील पुरळ ही अनेकांची समस्या असते. महिला वर्ग तर या तक्रारीने अतिशय ग्रस्त असतात.
लवंगामध्ये अँटीमायक्रोबियल गुणधर्म असतात. चेहऱ्यावरील डाग आणि पुरळ दूर करण्यासाठी lawangache तेल हे अतिशय गुणकारी आहे. लवंगामुळे चेहऱ्यावरील पुरळ कमी होण्यास नैसर्गिकरित्या मदत होते. त्याचप्रमाणे पचनक्रिया सुधारण्यात लवंगाचा मोठा वाटा आहे. लवंगाच्या मर्यादित आणि नित्य सेवनाने शरीरातील पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. त्याचबरोबर पोटाच्या अनेक तक्रारी जसं की गॅस, जळजळ, अपचन, उलट्या होणे यासारख्या तक्रारींवर लवंग हे अतिशय गुणकारी आहे. lawangaच्या सेवनाने ॲसिडिटीवर सुद्धा चांगला उपयोग होतो. त्याचप्रमाणे दातदुखीवर देखील लवंग अतिशय फायदेशीर आहे. जर तुम्ही दातदुखीने त्रस्त असाल तर कापसाचा एक बोळा घेऊन त्यावर lawangache तेल घ्या आणि दुखत असलेल्या दातावर तो बोळा अर्ध्या मिनिटासाठी धरा. दातदुखीवर नक्कीच फायदा होतो. त्याचप्रमाणे तोंडाची दुर्गंधी दूर करण्यासाठी सुद्धा लवंग अतिशय गुणकारी आहे. बऱ्याच वेळा बोलताना समोरच्याला आपल्या तोंडाचा दुर्गंध येतो, त्यासाठी लवंग अत्यंत फायदेशीर आहे. लवंग तोंडात ठेवून जास्तीत जास्त वेळ चावल्याने तोंडातून येणारा दुर्गंध दूर होतो आणि फ्रेश वाटते. सांधेदुखीची समस्या ही सुद्धा आता खूपच सामान्य झाली आहे. अनेक लोकांना सांधेदुखीच्या त्रासाला सामोरे जावे लागते. वयस्कर व्यक्तींना तर सांधेदुखीचा भयंकर त्रास होतो. त्यासाठी lawangache तेल सांध्यावर लावल्याने सांधेदुखीचा त्रास निश्चितपणे कमी होतो. आणि आत्ता आपण पाहणार आहोत lawangache चमत्कारी उपाय किंवा तोडगे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. चला तर पाहूया lawangache चमत्कारी तोडगे. ज्योतिषशास्त्र, सामुद्रिकशास्त्र आणि vastu Shastra यांच्या माध्यमातून अडचणी सोडवण्यासोबतच चांगल्या भविष्यासाठी काही नियम तयार करण्यात आले आहेत. कुंडलीमध्ये ग्रह नक्षत्रांच्या स्थितीचा शुभ आणि अशुभ परिणाम जातकांवर होत असतो. ग्रहांची स्थिती आणि व्यक्तीचे कर्म यावरून माणसाला चांगले किंवा वाईट परिणाम भोगावे लागतात. यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये आणि लाल किताबामध्ये सुद्धा काही उपाय सांगण्यात आले आहेत. या तोडग्यांमुळे जातकाला अडचणीच्या काळामध्ये दिलासा मिळतो. आर्थिक अडचण, संकट, अडकलेली कामे यामुळे मार्गी लागतात. तोडग्यांमुळे नशिबाची साथ मिळते. lawangache काही तोडगे वापरून आपण या समस्यांवर आश्चर्यकारकरित्या मात करू शकतो. लवंग प्रत्येक भारतीयांच्या स्वयंपाकघरात असतेच असते. lawangache जसे आरोग्यवर्धक फायदे आहेत, त्याचप्रमाणे vastu Shastra आणि ज्योतिषशास्त्रातही lawangache खूप काही फायदे सांगितलेले आहेत. त्यानुसार ज्या जातकांच्या कुंडलीमध्ये राहू आणि केतूची स्थिती अशुभ असते, अशा लोकांनी हा दोष दूर करण्यासाठी शनिवारी आपल्या ऐपतीप्रमाणे lawangaचं दान करावं. यामुळे राहू आणि केतूच्या दोषामधून सुटका होते. त्याचप्रमाणे प्रत्येक शनिवारी शिवलिंगावर लवंग अर्पण केल्याने राहू केतूचा दोष दूर होतो. हा उपाय सलग 40 दिवस करावा. यामुळे जीवनामधील अडचणी दूर होतात आणि आनंद मिळतो.
जर तुम्हाला तुमच्या कामामध्ये वारंवार अडचणी येत असतील तर कामासाठी निघताना तोंडामध्ये लवंग ठेवून घरातून निघावं. तसेच कामाच्या ठिकाणी जाऊन इष्टदेवतेची यशासाठी प्रार्थना करावी. असे केल्याने तुमची अडचण दूर होते. प्रयत्न करूनही तुम्हाला कामामध्ये यश मिळत नसेल तर मंगळवारी मारुतीच्या मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावा. तसेच या दिव्यामध्ये 3 लवंगा टाका. हनुमान चाळीसेचे पठण करून आरती करावी. 21 मंगळवार हा उपाय केला तुम्हाला नक्कीच प्रत्येक कामामध्ये चांगले यश मिळेल. आर्थिक अडचण असेल किंवा तुमचे पैसे कुणाकडे अडकले असतील तर शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करावी. पूजा करताना एका लाल कापडात 5 लवंग, 5 कवड्या ठेवा. दुसऱ्या दिवशी या सर्व गोष्टी लाल कापडात बांधून तुमच्या तिजोरीत ठेवा. यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा होते आणि आर्थिक चडचण.